नमस्कार. पंकजला कॅनडाला जाण्यासाठी त्या जॉबच्या ठिकाणी चौदा लाख रुपये भरायचे असतात, पण काही केल्या त्या चौदा लाखांची सोय होत नसते. आता पंकज मनातल्या मनात स्वतःच्याच आईवडिलांवर चिडलेला असतो आणि अशातच आता समोरून आलेल्या निरूपाला नको नको ते पंकज बोलू लागतो. त्याच वेळेला तिथे सुधाकर आलेले असतात. सुधाकर म्हणत असतात, अरे पंकज, काय झालंय काय तुला? कोणाशी बोलतोयस, भान आहे की नाही तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, भान नसायला काय झालंय, काय केलंय तुम्ही आत्तापर्यंत माझ्यासाठी? हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपाला खूपच दुःख झालेलं असतं. निरूपा लगेचच म्हणत असते, ए बबड्या, काय बोलतोस काय हे? अरे आत्तापर्यंत मी फक्त तुझ्यासाठीच जगत आले आणि तुझ्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर मला काळजात धस्त झालंय. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा आधी तर तू खोटं बोलणं बंद कर, कारण तुझ्या तोंडून खोटं शोभत नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, पंकज अरे काय माणूस आहेस तू, तुझ्या जिभेला काही हाड, तू चक्क माझ्याशी अशा भाषेत बोलतोस. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, आता मी कोणती भाषा वापरेन ना काय सांगता येत नाही, कारण माझं स्वप्नांचा चक्काचूर करण्यात तुम्हा दोघांचा खूप मोठा वाटा आहे. हे वाक्य ऐकल्यावर सुधाकर म्हणत असतात, गप्प बस पंकज, मला हात उचलायला भाग पाडू नकोस. त्यावर पंकज म्हणत असतो, तुम्ही फक्त हातच उचलू शकता, बाकी तुमच्याकडे आहे काय? भिकारडे आहात तुम्ही, भिकारडे. आता स्वतःच्याच मुलाने आपल्याला भिकारडं म्हटलं आहे हे निरूपा आणि सुधाकरला चांगलंच लागलेलं असतं. निरूपा चक्कर येऊन पडत असते. निरूपाला पडताना बघून लगेचच सुधाकर निरूपाच्या जवळ जात निरूपाला आधार देत म्हणत असतात, निरूपा निरूपा सावर स्वतःला, या अशा मुलासाठी स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यावर निरूपा म्हणत असते, काय बोलताय तुम्ही हे? ज्याला मी माझं सर्वस्व मानलं आज तोच मला भिकारडा म्हणतोय, लाथाडतोय मला, त्याच्या डोळ्यात माझी काहीच किंमत नाहीये. त्यावर सुधाकर म्हणत असतात, हेच तर हेच तर तुला मी आधीपासून सांगत होतो, मुलाला ओळख. ज्या मुलाला तू खूप जवळ कवटाळतेस ना तोच मुला एक दिवस लात मारेल आणि ते सिद्ध झालंय. अशातच आपण पाहतोय हे सगळं मीराने पाहिलेलं असतं. लगेचच आता मीरा पुढे येते आणि म्हणत असते, ए पंकज काय चाललंय काय तुझं, तुला कळतंय तू काय वागतोयस ते? त्यावर निरूपाला आता थेट आधार देत मीरा म्हणत असते, बाईसाहेब काळजी करू नका तुम्ही, तुमचा हा एक मुलगा जर नालायक निघाला तरी बाकी तुमची आम्ही मुलं आहोत. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, बघ बाबड्या बघ, त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, वाह निरुपा, एवढं सगळं होऊनही तुझ्या तोंडून अजूनही बबड्या निघताय. त्यावर निरुपा म्हणत असते, अहो आई आहे मी त्याची. हे वाक्य ऐकल्यावर आता सुधाकर म्हणत असतात, बघ नालायका, आईचं प्रेम काय असतं आणि त्याच आईला दुखवायचं काम करतोयस तू, अरे कुठं फेडशील ही पापं. त्यावर पंकज म्हणत असतो, मला पापा बिपांचा काय घेणं देणं नाही आहे, मला फक्त चौदा लाख रुपयांशी घेणं देणं आहे. आहे का तुमच्यात हिंमत मला चौदा लाख रुपये द्यायची? त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, हिंमत असली ना तरी तुझ्यासारख्या नालायकाला देणार नाही, आता तुला तुझी लायकी दाखवणार. असं निरुपाने म्हणताच पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा माझं डोकं फिरवू नको हा, मला चौदा लाख रुपये दे. त्यावर लगेचच आता निरुपाच्या बाजूला असलेली मीरा म्हणत असते, जा नाही देत, काय करणार आहेस तू? असं बोलून आता मीराने पंकजला मागे सोफ्यावर ढकललेलं असतं. पंकजची चांगलीच लाज गेलेली असते. हे सगळं कोपऱ्यात उभं राहून देविका सगळं काही ऐकत असते आणि जसं पंकजला मीराने ढकललं ते पाहून देविका बाहेर येते आणि म्हणत असते, ए फुलवाली, काय केलंस ग तू हे? तू माझ्या नवऱ्याला हात लावलाच कसा? त्याच वेळेला आता ही जी देविका असते मीरावर हात उचलायला आलेले असते. मीराने गराक्कन देविकाचा हात पकडलेला असतो आणि फराक्कन तिला फिरवून पंकजच्या सोफ्याच्याच बाजूला ढकलून दिलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता देविकाला थेट पंकज म्हणत असतो, काय गरज काय होती तुला शहाणपणा करायची? आणि अशातच आता सत्या थेट या सगळ्या प्रकरणावर लांबूनच लक्ष ठेवून असतो. त्याला कळून चुकलेलं असतं आता समोर जाऊन परिस्थिती हाताळण्यापेक्षा परिस्थितीला एका स्मार्ट वर्क पद्धतीने हाताळलं पाहिजे. आणि अशातच आता प्रकरण थोडं शांत झाल्यावर आपण पाहतोय मीरा आणि सत्या बोलत असतात. मीरा म्हणत असते, अहो आज तुम्ही पाहायला हवं होतं काय चाललं होतं घरात, महाभारतापेक्षाही खूप डेंजर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू माहिती आहे मला सगळं, सगळं काही पाहिलंय मी. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, काय सगळं काही तुम्ही पाहिलंय म्हणजे त्यावेळेला तुम्ही इथेच होतात तरीही तुम्ही समोर आला नाहीत, कारण काय समजू मी याचं? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू खरं तर मला जे काही चाललं होतं ते तिथल्या तिथे जागेवर शांत करायचं होतं, पण ते त्यावेळी शांत केलं असतं तर आत्तापर्यंत त्याचा खूप गवगवा झाला असता. मला प्रकरण वेगळ्या पद्धतीने हाताळायचं आहे. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, वेगळी पद्धत म्हणजे? मग लगेचच आता सत्या वेगळ्या वेशभूषेत मीरासमोर तयार होत असतो आणि मीरा बघत असते. सत्या एका बाबासारखा तयार झालेला असतो. चांगली दाढी मिशा मोठी केस असं सगळं त्याने लावून छान असा एकदम वेगळ्या पद्धतीने तयार झालेला सत्याला पाहून आता मीरा म्हणत असते, तुम्ही तर एखादे युगपुरुष दिसत आहात. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू अगदी बरोबर बोललीस तू, युगपुरुषच बनून मला त्या बबड्यासमोर जायचं आहे, त्याला चांगलंच ठिकाणावर आणायचं आहे. असं म्हणत आता थेट सत्याने घरातल्या मेन हॉलमध्ये प्रवेश केलेला असतो आणि कोणी आहे का रे असं जोरात म्हणताच घरातले आता जणू सगळेच तिथे उपस्थित होतात. मीराला तर माहिती आहे की हा सत्य आहे, पण तिथे आलेल्या त्या युगपुरुषला पाहून आता थेट निरूपा म्हणत असते, बाबा बाबा तुम्ही आलात, बाबा तुम्ही नेमके कशासाठी आलात, कोण आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, मी मी आहे युगपुरुष, मी प्रत्येकाला वठणीवर आणायचं काम करतो. जो जास्त माजलाय ना त्याला योग्य पद्धतीने समजवण्याचं काम करतो, त्याला दिशा दाखवतो. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, बाबा बाबा खरंच तुम्ही अगदी योग्य वेळेत आलात. माझा बबड्या माझा बबड्या थोडा बावरलाय, त्याला ठिकाणावर आणा बाबा. त्यावर आता सत्या वेगळ्याच आवाजात म्हणत असतो, आण तुझ्या मुलाला समोर, आणतो मी त्याला वठणीवर. आणि अशातच आता निरूपाने देविकाला इशारा केलेला असतो की जा तुझ्या नवऱ्याला घेऊन ये. अशातच आपण पाहतोय आता थेट हा जो सत्या असतो तो थेट समोर आलेल्या पंकजला पाहून म्हणत असतो, ए बालका, काय तुला तुझ्या आयुष्यामध्ये सफल व्हायचं आहे का? त्यावर लगेचच आता त्या युगपुरुषला पाहून हा पंकज म्हणत असतो, हो बाबा हो, तुम्ही मला चौदा लाख रुपयांची सोय करून द्या, मी सफल होऊन जाईन. त्यावर लगेचच आता युगपुरुष सत्या म्हणत असतो, बालका चौदा लाख रुपये काय, चौदा कोटीही देईन तुला, पण त्यासाठी तुला काहीतरी करावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर देविका लगेचच धावत पुढे येते. ती म्हणत असते, बाबा चौदा कोटी, अहो सांगा काय करावं लागेल, मीही करते. त्यावर लगेचच आता सत्या युगपुरुष बनलेला असतो. तो म्हणत असतो, बालिके सध्या तुला नाही तर तुझ्या नवऱ्याला करायचं आहे. जे काही करायचं आहे ते त्याने करायचं आहे. त्याने मी सांगितल्याप्रमाणे केलं तर निश्चितच तो करोडोचा मालिक होईल. हे वाक्य ऐकल्यावर आता बबड्याच्या डोळ्यावर करोडो रुपयांची झालर असते. तो लगेचच म्हणत असतो, बाबा तुम्ही सांगा काय करायचंय, तुम्ही सांगाल ते करायला तयार आहे मी. आणि अशातच आता बाबाने म्हटलेलं असतं, दारोदारी जाऊन भीक माग, तुझ्याकडे साधारण दहा हजार रुपये तरी जमले पाहिजेत. ते जमल्यानंतर तू थेट माझ्यासमोर ये, मग बघ त्या दहा हजार रुपयांचे कसे मी कोटी रुपये करतो. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पंकज म्हणत असतो, दहा हजार रुपये, पण ते जमवायला तर मला खूप महिने लागतील. त्यावर सत्या म्हणत असतो, नाही बालका नाही, तू जर एकदम श्रद्धेने मागितलेस तर दहा हजार काय दहा लाखही जमा होतील. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पंकजला चांगला चेव आलेला असतो. देविकाही म्हणत असते, अरे बघतोस काय पंकज, निघ. आणि अशातच आता पंकज बाहेर जाताना टकाटक इन करून जात असतो. त्यावेळेला देविका म्हणत असते, पंकज तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? असा टकाटक गेलास तर कोण देणार आहे तुला? अरे फाटके कपडे घाल. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता देविकाने पंकजचे कपडेच फाडलेले असतात. फाटक्या कपड्यांमध्ये पंकज रिअल भिकारी वाटत असतो. आणि अशातच आता देविका पंकजला म्हणत असते, जा आता माग. त्यावर सत्या म्हणत असतो, बालका हातात कटोरा घेऊन जा. आणि अशातच आता शेवटी देविका धावत किचनमध्ये जाते, आतून कटोरा आणते, पंकजच्या हातात भिरकवते. पंकज म्हणत असतो, भगवान के नाम पे दे दो भाई, असं म्हणत पंकज घराबाहेर पडलेला असतो. बऱ्याच ठिकाणी भीक मागत असताना पंकजला चांगलाच निगेटिव्ह अनुभव आलेला असतो. बरेच लोकांचं असं म्हणणं असतं, चांगला धडधाकट दिसतोयस तरी तू भीक मागतोयस, जा नाही देणार तुला. पंकजला असं ऐकून खूपच वाईट वाटलेलं असतं. आणि अशातच आता पंकजच्या डोळ्यासमोर ती करोडोंची झालर असते, त्यामुळे पंकज निर्लज्जप्रमाणे भीक मागतच असतो. भीक मागता मागता एके ठिकाणी पंकज जाऊन बसतो, दमलेला असतो. तो एक बंगला असतो आणि त्या बंगल्यासमोर पंकज स्वतःचं स्वप्न रंगवत असतो. पंकज म्हणत असतो, माझ्याकडे करोडो रुपये आले का अशाच प्रकारचा बंगला मी विकत घेणार आणि मग या बंगल्यात मी एकदम आनंदाने राहणार. आणि अशातच आता त्या बंगल्याचं दार उघडलं जातं. तिथे एक व्यक्ती असते, ती म्हणत असते, काय रे कोण आहेस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, अहो अशा वेशभूषेमध्ये तुमचा नातेवाईक तर असू शकत नाही मी, अहो भिकारी आहे मी, काहीतरी भीक द्या. आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, तू दारापर्यंत भीक मागायला कसा आलास रे? त्यावर पंकज म्हणत असतो, अहो असं काय, चालत आलो, भिकाऱ्याकडे गाडी कुठे असणार आहे? त्यावर लगेचच आता तो आतला व्यक्ती म्हणत असतो, भारीच शहाणपणा करतोयस तू, भिकारी असून खूपच बोलपट आहेस तू. तेवढ्यात आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, अहो देऊन टाका, अहो तुम्ही एवढे करोडोपती दिसताय, एक काम करा, दहा हजार रुपये देऊन टाका. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही रे, भिकारी असून डायरेक्ट तू दहा लाख मागतोयस. त्यावर पंकज म्हणत असतो, दहा लाख नाही हो, दहा हजार. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, आत्ता मी तुला काही देऊ शकत नाही, आमच्या मालकीण साहेब इथे नाही आहेत, त्यांची यायची वेळ झाली आहे, उगाचच त्यांनी तुला पाहिलं ना तर तमाशा व्हायचा, मला उगाचच कामावरून काढून टाकायच्या. त्यावर पंकज म्हणत असतो, अहो तुमच्याकडे पैसे नाही आहेत ना, त्यांना येऊ दे ना, त्यांच्याकडेच मागतो. आणि अशातच आता थेट आलिशान गाडी आलेली असते. आलिशान गाडीमधून एक बाई उतरलेली असते. ती पाठमोरी असते. पंकज त्या बाईला पाहतो. तिने एकदम भारीतली साडी नेसलेली असते. तिच्या गळ्यातही दागिने दिसत असतात. पंकज स्वतःशी बोलत असतो, काम झालं माझं. याच बाईकडून मला दहा हजाराची नक्कीच भीक मिळणार आणि दहा हजाराची मिळालेली भीक मी त्या युगपुरुष बाबासमोर नेऊन ठेवणार आणि मग तो बाबा त्याला करोडो रुपयामध्ये कन्वर्ट करणार. अशातच आपण पाहतोय आता ती बाई वळताच पंकज त्या बाईला पाहतो आणि एकदम शॉक होतो, कारण ती निरूपासारखी डिट्टो दिसत असते. आणि अशातच आता ती बाई त्या पंकजला पाहते आणि आपल्या त्या व्यक्तीला म्हणत असते, काय रे, हा भिकारी आपल्या दारात काय करतोय? त्यावर पंकज म्हणत असतो, ॲक्च्युली मी भीक मागायला आलोय, पण तुम्ही तर माझ्या चक्क मॉमसारखा दिसताय. त्यावर लगेचच आता ती बाई म्हणत असते, भीक मागायला आलायस तू आणि माझी बरोबरी तुझ्या आईशी करतोयस, लाज वाटत नाही भिकारड्या? असं म्हणताच पंकज म्हणत असतो, अहो मी खोटं नाही बोलत आहे, तुम्ही चक्क माझ्या मॉमसारखं दिसताय. त्यावर लगेचच आपण पाहतोय चिडलेल्या त्या अलिशान बाईने आपल्या त्या व्यक्तीला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता हाताला धरून याला बाहेर काढ, हा माझी बरोबरी त्याच्या मॉमशी करतोय. आणि अशातच आपण पाहतोय आता पंकज मात्र शॉक असतो. मम्मासारखी दिसणारी ही बाई सेम टू सेम कोण आहे? मम्माची सख्खी बहीण तर नाही ना? आणि असेल तर विचारायलाच नको, आम्ही तर असेच करोडपती झालो. आता मला धावत जाऊन मम्माला सगळं काही सांगावं लागणार आहे. तेवढ्यात त्या आलिशान बंगल्याच्या त्या नोकराने थेट पंकजला हाताला धरून बाहेर आणून फेकलेलं असतं. पंकज लगेचच म्हणत असतो, ए आज तू मला या बंगल्याबाहेर फेकलंस ना, लक्षात ठेव, उद्या तुला या बंगल्याबाहेर फेकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावर लगेचच आता बंगल्याची दारं बंद झालेली असतात. पंकज धावत पळत घरी येत असतो आणि अशातच आपण पाहतोय वाटेत तो स्वतःशी बोलत असतो, अरे बाबा, तसा बी मी करोडपती होणारच आहे, कारण माझ्या मम्मासारखी दिसणारी बाई जर मला भेटली आहे याचा अर्थ माझी मावशी असणार आहे ती. आणि अशातच आपण पाहतोय धावत आलेल्या पंकजला पाहून समोर असलेली देविका म्हणत असते, बेबी बेबी दहा हजार रुपये जमवलेस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं बेबी दहा हजार काय, मी करोडो रुपये जमवलेत. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, म्हणजे तू दहा हजार रुपये त्या बाबासमोर नेऊन बाबाने करोडो रुपये दिले का तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, आपल्याला त्या बाबाची गरज नाहीये, आपल्याला ऑलरेडी करोडपती मम्मा भेटली आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय डोकं बिकं फिरलंय का तुझं? आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा तू मला सांगितलं नाही, पण तुला काय वाटलं मला कळणार नाही?
अगं तुझी बहीण ऑलरेडी करोडपती असताना आपल्याला अशा या छोट्या खुरड्यात राहायची गरज काय आहे? त्यावर आता निरुपा म्हणत असते, नक्कीच तुझ्या डोक्यावर ना काहीतरी परिणाम झालाय आणि त्याचा काहीतरी लवकरात लवकर उपाय केला पाहिजे, नाहीतर तुझं काही खरं नाही. मित्रांनो, सत्याने तर पंकजला चांगलंच वेड लावलं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये पंकज अजून अधीर बधीर होऊ शकतो का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. <coughs> झाले का चाय?